आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी शड्डू ठोकलाय. पक्षानं संधी दिल्यास पुणे लोकसभा लढवेल, तसंच पुणेकर सुज्ञ असल्यानं भाजपचाच विजय होईल असं मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. तसंच पुण्यात फक्त विकासाचा पॅटर्न चालतो, इतर कोणताही पॅटर्न चालत नाही असं देखील मोहोळ यांनी म्हटलंय. दरम्यान त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
माझ्याबरोबर माजी महापौर मुरलीधर मोहोळ आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अण्णा, गेल्या अनेक दिवसांपासून तुमचं नाव जे आहे ते आघाडीवर आहे, कारण तुम्ही माजी महापौर राहिलेला आहात, नगरसेवक राहिलेला आहात, कोथरूड विधानसभेच्या आमदारकीची देखील तुमची चर्चा होती. येणारा हा काळ महत्वाचा असणार आहे. तुम्हाला थेट प्रश्न असा आहे की निवडणुकीची तयारी तुम्ही सुरुवात केली आहे का?
नाही, याच्यामध्ये अ, सगळ्यात प्रथम माझ्याकडं निवडणुकीची तयारी मी सुरू केली आहे, पण ती वेगळ्या अर्थानं केली, वेगळ्या जबाबदारीतून केली आहे. मला पक्षानं पुणे लोकसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून अ, माझी नेमणूक केली आहे. त्यामुळे माझी अ, प्रथम प्राथमिकता हीच आहे की निवडणूक प्रमुख म्हणून मला जे काम दिले ते मी आता काम केलं पाहिजे.
चे आमदार जे आहेत रवींद्र धंगेकर, त्यांनी खासदारकी लढवण्याची तयारी देखील सुरू केलेली आहे. जर असं आपण ग्राह्य धरून चालूया की मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेचं जर तिकीट मिळालं, धंगेकरांच्या पॅटर्नला मुरलीधर मोहोळ मो- मुरलीधर मोहोळ यांची मॅजिक चालेल?
नाही, मला असं वाटतं काँग्रेसनी कोणाला उमेदवारी द्यायची हा काँग्रेसचा विषय आहे, मग त्यात कोणी असू दे, आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. आमचा विषय असा आहे की भारतीय जनता पार्टी हा भाजपचा बालेकिल्ला आहे. मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी एक मत जे लागणार आहे पुण्याचं, ते पुणेकर निश्चित भाजपच्या स्वरूपानं त्या ठिकाणी देतील. आणि मला असं वाटतं असं फॅक्टर पॅटर्न बिटर्न काही नसतो. शेवटी ल- मतदार हा राजा आहे, तो जो ठरवेल तोच तोच निर्णय होणार. त्यामुळे मला असं वाटतं की पुणेकर सुज्ञ आहेत. पुणेकर निश्चितपणे पुन्हा एकदा मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी पुण्यातनं भाजपचा खासदार निवडून देतील.
कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.